मला काय वाटतं, आपण एक धोरण असं स्वीकारूया की कुठल्याही शहरात गेल्यावर, विशेषतः मोठ्या शहरात, तिथं निवासी गुरुद्वारा कुठं आहे त्याचा शोध घेऊया. आणि जिथं निवासी गुरुद्वारा असतं तिथं चहा, जेवण, नाश्ता, लंगर ह्या ॲटोमॅटिकच त्या सुविधा असतात. आणि आता इथे या ठिकाणी पहा, फक्त तीनशे रुपये रोजमध्ये ही मला रूम आणि सोबत मी जेवढ्या वेळा हजर असेल दिवसात दोन वेळा जेवण, चहा, नाश्ता हे सर्व मिळतं आणि प्रसन्न वातावरण, आध्यात्मिक लहरी. तर आपण जोपर्यंत आपल्यात बदल करणार नाही, आपण दहा दहा वीस वीस हजार रुपये रोजच्या रूम घेतो आणि मग त्याच्या शेवटी काय आहे? का चांगले संस्कार मिळतात काय? तर हा आपण आत्मशोध घेऊया. आता सकाळची प्रसन्न वेळ आहे, तिथं त्या गुरुद्वारामध्ये ग्रंथपठण सुरू आहे. हे मोठं ग्राउंड आहे, म्हणजे लहान मुलं इथं धावू शकतात, खेळू शकतात आणि अभ्यासू वातावरण आहे. तर हे आपण बदल लक्षात घेऊन आपलं जीवन बदलवूया. आपण आता पूर्वी एकोणीसशे ब्याण्णव साली मीच बाप्पूला म्हणायचं की का तुम्ही सत्संग आणता, पण आज लहान मुलांनासुद्धा एक मार्ग मिळाला. म्हणजे बाप्पू काळाच्या शंभर वर्ष पुढे गेलेले होते. तर हे पाहून आपण आता सर्वांनी निर्णय घेऊया, विचार करूया की जिथे जिथे मोठ्या शहरात गुरुद्वारा आहेत, वेबसाईटच्या याच्या आधारे आपण किंवा शहरात गेल्यावर रिक्षावाले पण सांगतात की हां त्या गुरुद्वारात निवास करता येतं. ते एवढे बोलून दोन शब्द थांबवतो.